सर्वप्रथम या महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी पाण्या पावणे नऊच्या दरम्यान विमान अपघात झाला आणि या अपघाताची वार्ता मावळ तालुका नव्हे, पुणे जिल्हा नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्र आणि संपूर्ण देशात वाऱ्यासारखी पसरली. वास्तविक अठ्ठावीस एप्रिल हा तुमच्या आमच्यासाठी, महाराष्ट्रासाठी काळा दिवस म्हणून घोषित करावा की काय. अजितदादा पवार हे या महाराष्ट्रातील सर्व तरुणांचे एक आयडॉल होते आणि या महाराष्ट्राला विकासाची गती आणि दिशा देण्याचं काम त्यांनी त्यांच्या हयातीमध्ये संपूर्ण जीवन त्यांचं त्यामध्ये गेलं. आणि एक दूरदृष्टी असणारा हा असा नेता अचानक काळाने हिरावून घेणं हे या महाराष्ट्रासाठी कधीही हे दुःख पचवण्याचं कोणालाही क्षमता नाही. आणि दादांकडून या महाराष्ट्राला खूप काही अशा अपेक्षा होत्या आणि त्यांच्याकडे ते काम करण्याची पद्धत होती. त्यांच्या संपर्कात येणारा प्रत्येक कार्यकर्ता, तो शेवटचा कार्यकर्ता जरी असला, कुठल्या पदावर जरी नसला तरी त्याला प्रेमाने जवळ घेणं आणि त्याला स्मरणात ठेवणं ही त्यांची एक वागण्याची पद्धत होती. वास्तविक स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष हा दादांबरोबर अलायन्समध्ये दोन हजार चौदा पासून आहे आणि त्यानंतर दोन हजार चौदा नंतर वेगवेगळ्या कारणांसाठी वेगवेगळ्या कार्यक्रमात त्यांनी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाला चांगल्या प्रकारे मदत करण्याचं काम केलं. आणि अशा या दादांचं या ठिकाणी मावळ तालुक्याच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्षांच्या वतीनं बारामतीला त्यांचं अंत्यदर्शन घेण्याचा योग आला नाही किंवा तिथपर्यंत अजितदादा पवार यांच्यावर प्रेम करणाऱ्या या मावळ तालुक्यातील सर्व वडीलधारी मंडळी असेल, कोल्हापूर असेल, लातूर असेल, खाली रायगड असेल, ज्या ज्या ठिकाणी दादांचे कार्यक्रम व्हायचे, दादा त्या त्या ठिकाणी जायचे, त्यावेळी आवर्जून माझे त्या त्या भागातील कार्यकर्ते ते जेव्हा कार्यकर्ते आहोत, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते आहोत, तेव्हा दा आमच्या घरातला आहे. म्हणजे ज्या पद्धतीने ते सर्वसामान्य कार्यकर्त्याला सुद्धा जे आपलंसं करायचं आणि त्यांना जे प्रेम द्यायचं, यातून दादांचं मन किती मोठं होतं हे सिद्ध होतं. आणि म्हणून आज या अस्थि कलश रथाच्या माध्यमातून या ठिकाणी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष या पिंपोळी गावातील सर्व बंधू आणि भगिनी या गणगटात असतील, रेश्माताई देवकर असतील आणि त्याचप्रमाणे खडकाळा गणातून समीर जाधव असतील, या गणगटातील या तिन्ही उमेदवारांचा या जिल्हा या ठिकाणी प्रचार दौरा आहे. आणि त्या प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं ज्या राष्ट्रवादी काँग्रेसला खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात ओळख करून देण्याचं काम ज्या नेत्यानं केलं, त्या नेत्यांचा अस्थि कलश या निमित्तानं या गावामध्ये आलेला आहे. या गावाच्या सर्व नागरिकांच्या वतीनं या आदरणीय अजितदादा पवार यांना या ठिकाणी मी मानाची श्रद्धांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष कुठे? अध्यक्ष अध्यक्ष गेले मला.
दादा, तुमच्या गाड्या बघितल्या आणि आमचं आहे ना, आम्हाला वाटतं आमचा भाऊच गेला, पण तसं काही नाहीये.
थांबा थांबा.
तुमच्या पाठीवर आम्ही खंबीरपणे उभे आहे. तुमचं जसं कळालं तसं आम्ही निखान बातम्या बघतोय, दुसरं काही बघत नाही. धन्यवाद.
मस्त. दीपक भाऊ बोलता.
आज मौजे पिंपळोली गावामध्ये कैलासवासी आदरणीय अजितदादा पवार, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, दीनदलित दलितांचे कैवारी आज आपल्यातून निघून गेले. त्यांच्या जाण्यानं दुःख होणं साहजिकच बाब आहे, कारण जो आवडे देवाला तो आवडे सर्वांना. दादा म्हटलं की या महारा या महाराष्ट्रात नव्हे तर भारताच्या कानाकोपऱ्यापर्यंत आवाज पोहोचलेला असा बुलंद आवाज.
आणि ते गेल्यामुळं महाराष्ट्र पोरका झाल्यासारखं वाटू लागलं, परंतु त्यांच्या माध्यमातून आज याच ठिकाणी आपल्याला कलश मस्ती पूजनासाठी या गावामध्ये आगमन झालं. त्याबद्दल मी प्रथमतः माझ्या पिंपळी गावच्या वतीनं आणि भावी जिल्हा परिषदचे उमेदवार आदरणीय दीपक भाऊ दीपक ताई दीपक भाऊ हुलावळे यांच्या माध्यमातून, संग्रामदादा जाध सनीराणा जाधव यांच्या माध्यमातून याच ठिकाणी आणि रेश्माताई देवकर यांच्या माध्यमातून याच ठिकाणी गावामध्ये आगमन झालं. मी माझ्या पिंपळी ग्रामस्थाच्या वतीनं मी सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि दादाच्या कलश पूजनाला नतमस्तक होऊन या ठिकाणी मी थांबतो.
चला. कुठल्या बाजूला जाऊ? बाजूला बाजूला. बाहेर बाहेरचा रस्ता आहे. राईट घेऊन जायचं.
चला चला बाहेर.